हिवाळा सुरुवात झालाय आणि जोरदार आहे. आपल्या लहान बाळांची काळजी या कालखंडात कशी घ्यायची हा मनातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. झालंय असं की आपल्याला असं वाटतंय की आता नऊ वाजून गेलेत, आता थंडी वाजत नाहीये, पण असं नाहीये. सध्याची थंडी ही हाडं गोठवणारी थंडी आहे. जशी उत्तर भारतात असावी तशा प्रकारची थंडी नाशिकला जाणवती आहे. त्यामुळं आपल्या बाळाला शाळेत पाठवत असताना उबदार कपडे तर वापराच वापरा, पण हँडग्लोव्ह जरूर वापरा, सॉक्स जरूर वापरा. आणि काही कपडे असे असतात बाजारात मिळतात जे दिसताना अतिशय बनियनसारखेच वाटतात अक्षरशः, पण उबदार असतात खूप. अशा प्रकारचे वेगळे कपडे बाळासाठी जरूर घ्या. विशेष म्हणजे बाजारात मिळणाऱ्या कोणत्याही लोशन्स घेऊन बाळाच्या त्वचेवर बिलकुल फासू नका. अनेक लोशन बाजारामध्ये अतिशय बनावट प्रकारचे आलेले आहेत. डॉक्टरला विचारा आणि डॉक्टरला विचारूनच बाळाच्या त्वचेसाठी कोणतं लोशन उपयुक्त आहे या कालखंडात हे विचारून घ्या. एक वेळ आपल्या त्वचेसाठी एखादं लोशन वापरलं गेलं, थोडंसं सहन करू आपण, पण बाळाच्या अतिशय नाजूक त्वचेसाठी वापरले जाणारे लोशन्स हे डॉक्टर रेफर्डच असले पाहिजेत. बरं, हे झालं उबदार कपड्यांबद्दल आणि लोशनबद्दल. रात्री झोपताना बाळाला जरूर जरूर दूध, हळद आणि मध एवढं जरूर द्या. शक्य असल्यास लसूण जो असतो ना तो तुपामध्ये थोडासा भाजून घ्या आणि त्याच्यामधली जी पाकळी असते ना तिला आपण वात म्हणतो, ती काढून घ्या आणि मग बाळाला अर्धा लसूण किंवा काश्मीरी लसूण असेल तर एक लसूण द्यायला हरकत नाहीये तुपामध्ये भाजलेला. या कालखंडात आपली पौष्टिकता बाळाची व्यवस्थित वाढवण्यासाठी आपल्याला आणखी एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे, ती म्हणजे लहानपणापासूनच घरात बनवलेलं सूप बाळाला द्यायला सुरुवात करायचं आहे. आणि जर समजा आपण हे सूप द्यायला सुरुवात केलो तर निश्चितच बाळाचं आरोग्य उत्तम पद्धतीनं राहणार आहे. आता तुम्ही म्हणाल अजून काय काळजी घ्यायची सर आम्ही? निश्चितच आमच्या शाळेमध्ये आम्ही बाळांची काळजी कशी घ्यावी या विषयावर पालकांसोबत सविस्तर बोलतच असतो. नमस्कार, मी Ashok Ramrao Deshpande Midas Touch International Preschoolच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधतो आहे. बाळाच्या सर्वोच्च आरोग्यासाठी आपल्याला या कालखंडात बनले जाणारे विशेष लाडू जे आहेत ना ते जरूर बनवायचे आहेत. पण हे बनवत असताना दोन तीन गोष्टी जरा लक्षात ठेवायच्या आहेत.
ते म्हणजे खारीक पचायला थोडीशी जड असते बाळासाठी, त्याचं प्रमाण थोडंसं कमी ठेवा. मेथी थोडीशी जास्त उष्ण पडते, त्यामुळं त्याचंही प्रमाण थोडंसं कमी ठेवा. डिंक उत्तम पद्धतीचा वापरा. शुद्ध सात्विक तुपामध्ये ते लाडू तयार करा आणि एका वेळेस बाळाला अतिशय छोटा असलेला लाडू द्या. म्हणजे त्याला असं वाटावं की एक छोटासा लाडू, एक लाडू मी खाऊ शकतो असं त्याला वाटावं. मोठ्या माणसांसारखा जर तुम्ही मोठा लाडू दिलात तर तो लाडू त्याला संपणार नाही आणि मग ते लाडू खाण्याबद्दलची त्याची इच्छा कमी होऊन जाईल. म्हणून एकदम छोटे छोटे लाडू बनवा त्याच्यासाठीचे सेपरेट, आणि एक चॉकलेट खातो आहोत अशा प्रकारचा आनंद त्याला वाटावा अशा प्रकारे त्याला लाडू द्या. किती द्यावे? बाळाला किती सोसतं याच्यावर ठरवा. सुरुवात एक पासून करा. बाळाला जर सोसत असेल तर निश्चितच असे छोटे छोटे दोन लाडू त्याला दिवसभरात द्यायला हरकत नाहीये. आता बाळ घरी आल्यानंतर सुद्धा बाळाचे कपडे उबदार असावेत याची काळजी घ्या. रात्रीची झोप त्याची अतिशय छान झाली पाहिजे याची काळजी घ्या. या कालखंडात आपण सर्वांनीच, तुम्ही आम्ही, बाळांनी तर नक्कीच, साखरेचे पदार्थ जेवढे कमी खाल्ले जातील तेवढे चांगली गोष्ट आहे. त्यामुळं ते साखर थंड असते अशीही, आणि थंडीच्या कालखंडात थंड खाऊ घालण्यात काय मजा आहे, म्हणून साखरेचे पदार्थ अतिशय कमी द्या. जेही गोड पदार्थ बाळाला खाऊ घालाल या कालखंडात ते घरी बनवलेले खाऊ घाला. त्याचं खरं कारण सांगू, अनेक जणाला रात्रीतून श्रीमंत व्हायचं आहे आणि त्यामुळं साखरेच्या ऐवजी काही पर्यायी पदार्थ वापरले जात आहेत ज्यामध्ये गोडी तर वाटती आहे पण योग्यता कमी असल्यामुळं शरीरावर त्याचे वाईट परिणाम होत आहेत. त्यामुळं या कालखंडाची काळजी घेण्यासाठी अजून कोणकोणत्या गोष्टी करायच्या, निश्चितच एकदा मिडास टचला भेट द्या. आमचे ऍडमिशन पण चालू झाले आहेत, फॉर्म देणे चालू आहेत. दोन हजार सव्वीस सत्तावीस साठी आम्ही आपली वाट पाहत आहोत. लवकर या.